तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे काय आहे, ओळखू आलं आहे का तुम्हाला आता? हे आहे बघा मोर, आणि हा मोर आला आहे आपल्या घरावर. बघा आपल्या घरावर मोर आहे, बघू शकता बघा आपल्या घरावर मोर बसला आहे. हे आहे आपलं घर आणि इथं बसली सुवर्ण आणि श्राव्या. श्राव्या घाबरते बघा मोराला, आणि मोर बसला इथं आपल्या घरावर. हो का, इथं दिसला का?
कसलं भारी दिसतंय ना.
बघा मित्रांनो कसा भारी दिसतोय ना मोर. तुम्ही जंगलामध्ये आवाज ऐकला असेल किंवा जंगलामध्ये बघितला असेल, पण तुम्ही असा प्रत्यक्षात बघितला नसेल मोर.
लय खाजत ती.
ते आमचं पण भाग्य आहे, आम्हाला बघायला भेटला आहे बघा प्रत्यक्षामध्ये मोर,
आणि ती आपल्या घरा येऊन बसली.
आणि ते पण आपल्या घरावर आला आहे बघा. हे जंगली प्राणी बघायची जरा मज्जा वेगळीच असते. प्राणी संग्रहालयात ह्याच्यात जाऊन आपल्याला मोर बघायला भेटतात, पण ते पाळलेले मोर असतात. हे बघा रानटी मोर आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पडल्यावर त्याला भारी पिसारा फुलवतो बघा. आणि त्या दिवशी आपण शूटिंग काढली होती थोडीशी, त्यात पण वरडला आहे बघा लय भारी मोर. आपण रील सोडली त्याची, यूट्यूबला जाऊन बघू शकता तुम्ही. Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये शॉर्टचे रील आहे, त्यात आपण सोडले आहे बघा. त्यात बघू शकता तुम्ही पाऊस चालू होता आणि त्यात हा मोर वरडत होता बघा. तर हे गेली 2 ते 3 वर्ष झालं बघा हा मोर आमच्या गावातच राहतोय बघा. त्याच्या डोक्यावर पण कसा छान तूर आहे, करडा कलरचा, परत ती त्याच्या गळ्यापाशी असा मोरपंखी कलर आहे बघा. ह्याच्या नावावरून मोरपंखी कलर निघाला आहे बघा. भारी दिसतोय ना?
मान कसली भारी करते.
हां, तो कसा खाजवतोय.
श्रावले भीती हो श्राव.
श्राव, तू भीती का मोराला?
मग जाते याकडे.
सोडायची का तुला घरावर मोर बघायला सोडायची?
जाते का घरावर जाते?
जा ना,
इथने जा ना, इथने जा.
ये मी सोडतो तुला वरती घरावर.
तिले भारी खाजवते अहो कान फिन.
चल की, तू घाबरत नाही ना? चल की मग सोडतो तुला, चल.
जाते का?
हां,
भीती वाटते.
आणि मग काय म्हणली नाही भेट तू?
कसलं भारी आहे बाबा.
तर बघा मित्रांनो कसला भारी मोर आहे, मस्त छान असा. यार पिसारा फुलवून दाखवतो का आम्हाला? मोरा रे मोरा,
थोडासाच फुलव म्हणा.
मोरा रे मोरा, काय तुझा तोरा, दाखव ना आम्हाला पिसारा फुलवून.
तो खाजावण्यातच दंग झाला आहे.
घरात चढलं कसं काय हो?
त्याला काय पंख आहेत ना, ते उडून जातो ना.
हा का?
हां मग.
ह्याला उडायला येतंय वे.
हां.
मला वाटलं असं चालत चालत जातंय, पण म्हणलं घरावर कसं काय गेलाय हा?
नाही, उडून जातो ना मग.
इथे चिक्कू खायला गेलाय का? चिक्कू खाता का ते?
चिक्कू काय माहिती खातो का नाही.
चिक्कूच झाड आहे म्हणावं तिथं, म्हणून आला तो वर.
ते सारखा कान खाजावतोय, त्याला काय चावलंय काय जण कानाला, तो कान खाजावतोय. बघायचं का उडतोय का मोर? त्याला नको का?
काय माहिती. नको नको, त्याला तुम्ही हाकाला तर ते उडून जाईन ना.
हां मग तेच बघायचं होतं ना.
सौम्य आल्या, सौम्य बघन ना.
सौम्या गेली बघा बाजारला मित्रांनो, आज शनिवार आहे, आईसोबत गेली बाजारला.
ऊन आला तर मस्त कलर चमका लागलाय त्याचा.
आता इतके डोळा आबाळ होतं, आता ऊन आल्यामुळं जास्त चमकायला लागलं.
ते इकडं मान करतंय, इकडं मान करतंय, इकडं मान करतंय. उन्हाने भारी वाटत असेल का हो ह्याला?
तर मित्रांनो, कोणाकोणाला मोर आवडला बघा सांगा बरं, कमेंट करून सांगा आम्हाला कोणाकोणाला मोर आवडतो.
श्रावला मोर आवडतो, पण श्राव भीती मोराला.
हां वेगळा.
आम्हाला आता लय आवडतो आणि घरा बघून तर लयच आनंद वाटतो भारी.
हां तो आता उडून उडून जायच्या ह्याच्यात आहे.
अय, उडून जाय ना आता. कॅमेरा चालूच राहू द्या, उडलेला बघा येईन आपल्याला.
हां
अय, कसलं मस्त करतंय हे श्राव. हो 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 हो.
उडून जायच्या ह्याच्यातच आहे तो आता, निघाला आहे निघाला आहे.
मी कधी त्याला उडताना बघितलं नाही हो मोराला.
बघ ना आता मग का आता बघायला भेटेन बघ तुला. हो तो आता उडून जायच्या तयार येत आहे.
होय ना?
ते बघतोय आता इथून कोणाच्या घरावर जाऊ ती. बघ बघ बघ, ती उडी घ्यायच्या तयार येत आहे.
घे बरं उडी, आम्हाला पण बघू दे कसं उडत उडत जातोय मोरा तू.
हां हां जय श्रीराम. हां जय श्रीराम.
<laughs>
हां हान उडी, चल.
अय
हा ना ना घाबरू नको, चल जाते तुझी उडी, मी आहे ना तुझ्या पाठीशी. हा शाबास पाटे. हां तो का समोरच्या घरावर गेला बघा, तिथं समोरच्या घरावर गेला बघा आता मित्रांनो उडी हाणून.
अय, मस्त उडलाय.
बघा कसा दिसतोय आता. तिकडून सूर्यप्रकाश आहे त्याच्यामुळं आपल्याला जरा काळपट दिसत असत बघा, कारण तिकडून सूर्य मावळा चालला आणि त्याचं ऊन लईच प्रकार जाणवायला लागलं आहे आपल्याला, त्याच्यामुळं.
नाही उडला ना मग साईडला गेला ना मग दिसन अजून परत चांगला.
हां तिथं थांबला आहे आता.
ओ ते पाला खातोय का?
नाही पाला नाही खात ते, नाही नाही नाही, ते आता फिरतोय इकडे तिकडे.
वेल आहे तिथं तो. नाही ना? आता चालला पुढे. हं? मस्त उडी मारली. अंतर मी म्हणते घरावर कसं काय गेला बाय हा? ह्याला सवय झाली आपल्या इथं राहून राहून आपले. हा
बघतोय आपल्याकडे काय चाललंय ती, शूटिंग पण काढू देतोय.
हा, आपण इतक्या शूटिंग जवळ ना काढतो पण घाबरायला लागला.
ए तुला व्हायरल करतो रे बाबा आम्ही, तू इतके दिवस राहतोय पण तुला कोणी व्हायरल केलं नाही, बरं झालं आमच्या मोबाईलमध्ये आला तो.
<laughs> घरावर आला तरी एक लय बरं झालं.
हां पण आता उन्हाने काय दिसत नाही आपल्याला.
तर चला बाय मित्रांनो.
भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि मोर कसा वाटला ती सांगा नक्की कमेंट करून.
कोणाकोणाला मोर आवडला त्यांनी कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला काय विसरू नका. तर चला बाय. श्राव, बाय बाय कर.
बाय. सौम्य उस्त मोर राहायला पाहिजे आहे का नाही?
स्वामी गेले बाजारला.
तुम्ही बघितलाय श्राव सौम्याला पण.